Mumbai Indians आयपीएलच्या इतिहासातील सर्वात यशस्वी संघ. या संघानं आयपीएलच्या सर्वाधिक पाच ट्रॉफ्या जिंकल्यात. समोर मुंबईचा संघ आहे म्हटल्यावर भल्या भल्या प्रतिस्पर्धी संघांना धडकीच भरते. सचिन तेंडुलकर पासून रोहित शर्मापर्यंत अनेक विस्फोटक फलंदाज, लसिथ मलिंगापासून ते जसप्रीत बुमरापर्यंत भेदक मारा करणारे गोलंदाज आणि कायरन पोलार्ड पासून ते हार्दिक पांड्यापर्यंतचे एकापेक्षा एक सरस अष्टपैलू खेळाडू यामुळे मुंबई विरुद्ध खेळणं हे विरोधी संघासाठी एक आव्हानच असायचं. मात्र मुंबईच्या संघाचा तो धाक, तो दबदबा आता आयपीएल मध्ये राहिला नाही असं चित्र सध्या दिसतंय. यंदाच्या आयपीएल मध्ये मुंबईच्या संघाची सुरुवात अगदीच निराशाजनक झाली आहे. स्पर्धेत खेळलेल्या पाच पैकी चार सामन्यात मुंबईच्या संघाला पराभूत व्हावं लागलंय. त्यात गेल्या दोन सामन्यात तर अगदी हातातोंडाशी आलेल्या विजयानं मुंबईला हुलकावणी दिली आहे. त्यामुळे आता मुंबईच्या संघात पहिल्यासारखा दम राहिलेला नाही अशी चर्चा मुंबई इंडियन्सचे चाहते आणि क्रिकेट प्रेमींमध्ये सुरू झाली आहे. पण खरंच असं आहे का? मुंबई हातातली मॅच का घालवते याची नेमकी कारणं काय आहेत याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे यंदाच्या हंगामात आतापर्यंत खेळलेले पाच सामने पाहिल्यास मुंबईच्या संघाचा जुना फॉर्म हरवल्याचं दिसतंय. त्याला अपवाद आहे केवळ गतविजेत्या कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध खेळलेल्या सामन्याचा. केवळ त्याच लढतीत मुंबईचा संघ पूर्ण ईर्ष्येनं खेळताना दिसला. मात्र लखनौ सुपर जायंट्स आणि काल रात्री royal challengers bangalore यांच्या विरुद्ध झालेल्या लढतीतील पराभव हे मुंबईसाठी जिवारी लागणारे होते. या दोन्ही सामन्यात मुंबईच्या संघाकडे विजयाची संधी चालून आली होती. मात्र निर्णायक क्षणी कच खाल्ल्यानं मुंबईला पराभव पत्करावा लागला. त्यात लखनौ विरुद्धच्या लढतीत प्रथम फलंदाजी करणारा लखनौ सुपर जायंट्सचा संघ मुंबईच्या बॉलर्सची धुलाई करत मोठ्या धावसंख्येच्या दिशेनं जात होता. त्यावेळी हार्दिक पांड्यानं भेदक मारा करत लखनौला दोनशेच्या आसपास रोखलं. मात्र त्यानंतर फलंदाजी अडखळल्यानं मुंबईला बारा धावांनी पराभव पत्करावा लागला. या सामन्यात तिलक वर्मानं केलेली कासवछाप फलंदाजी मुंबईच्या पराभवाचं एक कारण ठरली होती. तर काल रात्री मुंबई विरुद्धच्या सामन्यात मोक्याच्या क्षणी तिलक वर्मा आणि hardik pandya बाद झाल्यानं मुंबईच्या हातून बाजी निसटली आहे. यंदाच्या हंगामात hardik pandya कर्णधार म्हणून आपलं अष्टपैलू योगदान देतोय. मात्र सलामीवीर रोहित शर्माचं अपयश हे मुंबईसाठी मोठी डोकेदुखी ठरलं आहे. त्याशिवाय वरच्या फळीत खेळणाऱ्या will Jacks यालाही आपला प्रभाव पाडता आलेला नाही. सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा, hardik pandya खेळतायत पण त्याला सांघिक कामगिरीची जोड मिळत नाहीये. त्याशिवाय गोलंदाजी ही यंदाच्या हंगामात मुंबई इंडियन्ससाठी चिंतेची बाब ठरत आहे. त्याचं कारण म्हणजे ट्रेंट बोल्ट, दीपक चहर यांना अद्याप अचूक टप्पा सापडताना दिसत नाहीये. मिचेल सँटनरची फिरकी प्रभावी ठरताना दिसत नाहीये. तर जसप्रीत बुमराह नुकताच दुखापतीमधून सावरत आहे. त्यामुळे या पराभवांची मालिका खंडित करून प्लेऑफच्या दिशेने आगेकूच करायची असेल तर मुंबई इंडियन्सला गेल्या पाच सामन्यात झालेल्या चुका टाळाव्या लागतील.
या बाबतीत आधीच्या स्पर्धांमध्ये संघानं मिळवलेलं यश मुंबईसाठी प्रेरणादायी ठरू शकतं. त्याचं कारण म्हणजे मुंबई इंडियन्सच्या संघाची मदार ही नेहमीच सांघिक कामगिरीवर राहिलेली आहे. मात्र यंदाच्या I P एलमध्ये मुंबईचा संघ सांघिक कामगिरी करताना दिसत नाहीये. एकेकाळी मुंबईकडे सचिन तेंडुलकर, सनत जयसूर्या, कायरन पोलार्ड, लसिथ मलिंगा असे एकहाती सामना फिरवणारे खेळाडू होते. तसेच त्यांना संपूर्ण संघाकडूनही उत्तम साथ मिळायची. त्यामुळे अनेक अटीतटीच्या सामन्यात मुंबईचा संघ बाजी मारून जायचा, अखेरपर्यंत हार मानायचा नाही. ही मुंबई इंडियन्सच्या त्या संघाची खासियतच होती. दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीस सालच्या I P L मधील अंतिम लढत ही त्याची सर्वात मोठी उदाहरणं आहेत. त्या दोन्ही सामन्यात जवळपास गमावलेल्या सामन्यात विजयश्री खेचून आणत मुंबईनं विजेतेपद पटकावलं होतं. या इतिहासामधून मुंबईच्या खेळाडूंना आता प्रेरणा घ्यावी लागणार आहे. त्यातल्या त्यात मोकळ्या जागा देखील भरून काढाव्या लागणार आहेत. मंडळी, एक काळ होता जेव्हा सचिन तेंडुलकरची ओपनिंग सुरुवातीच्या टप्प्यातली धावसंख्या उभी करून द्यायची. त्यानंतर खेळ सावरायला सनत जयसूर्या असायचाच. मधल्या फळीत अंबाती रायुडू, पोलार्ड हे मोठी धावसंख्या उभी करण्यात मोलाचं योगदान द्यायचे. अगदीच मग त्यानंतर हरभजन सिंग सुद्धा चांगली फटकेबाजी करायचा. बॉलिंगला लसित मलिंगानं उडवलेली दांडकी सगळ्यांच्याच लक्षात असतील. मधल्या काळात rohit sharma, आदित्य तरे, सूर्या, ईशान किशन, पांड्या बंधू, बुमरा या सगळ्यांनी चांगलं रन पेटवत ट्रॉफ्या जिंकून दिल्या. पण या सीझनला काहीतर ताळमेळ बिनसलाय असंच दिसतंय. रोहित शर्माला लय सापडेना तर बुमराला इतक्या दिवसांनी खेळवताना विकेट घेता आली नाही. पांड्या लढतोय पण त्याला नशिबाची साथ मिळेना. म्हणजे आता I P एलमध्ये मुंबईचा संघ पाच सामन्यात एक विजय आणि चार पराभवांसह गुणतालिकेमध्ये आठव्या क्रमांकावर आहे. आता स्पर्धेत आगेकूच करायची असेल तर मुंबईला उर्वरित नऊ सामन्यांमधील किमान सात सामने जिंकावे लागतीलच लागतील. खरं तर सुरुवातीच्या अपयशानंतर मुंबई इंडियन्सने I P एलमध्ये अनेकदा जोरदार मुसंडी मारलेली आहे. यावेळीही मुंबईकर तो चमत्कार दाखवू शकतात. गरज आहे ती फक्त इच्छाशक्तीची आणि तिला सांघिक कामगिरीची जोड देण्याची. तुम्हाला काय वाटतं, मुंबईची टीम गिअर टाकेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथे आपल्या Vishaych Bhari एफ बी या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.